मनसे अध्यक्ष राज ठाकरे बीड दौऱ्यावर आले असताना ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी सुपार्या टाकल्या मनसे नेते संदीप देशपांडे आक्रमक होत सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करू असं म्हणाले संदीप देशपांडे यांच्या वक्तव्याला आंदोलक गणेश वरेकर यांनी प्रत्युत्तर दिलंय बघूया उभाटा सगळ्या महाराष्ट्र सैनिकांकडून सांगतोय सुरुवात तुम्ही केलीये याचा शेवट आम्ही करणार आंदोलन होत सांगा आमचं आंदोलन फक्त एवढंच होतं की लोकसभेला त्यांनी सुपारी घेऊन आल ते दिल्लीवरून परत आता विधानसभेला मी, मी तुमी सुपारी घेऊन आली ते परत आमचे झरंगे पाटील आंदोलन करायला लागले आंदोलना विरोध करायला लागले त्याच्यामुळं मी त्याच्यामुळं मी म्हटलं तुम्ही सुपारी तुम्ही कुणाची घेऊन सुपारी आलो हे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करायला लागलो हा हिंसेचा मार्ग नाही मार्ग नाहीच आहे आमचा परत तेच म्हणाले की आम्ही सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करू परत आता आम्ही म्हणतो मग आम्ही बीडमधून सुरुवात केली शेवट मुंबईला येऊन करू सैनिक शेवटी आम्ही बी उद्धव साहेबांचे त्यांनी महाराणीचा महाराणी सैनिक आहेत आम्ही सुपारी फोडणाऱ्याला फोडून काढला असं त्यांचं म्हणणं आहे तुम्ही बघितलं ना सगळ्या मीडियावरने आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही येऊन आम्ही हिंसेच्या मार्गाने आम्ही तिथं आलोत नव्हतो शिवसैनिक हे लोकशाही मार्गाने आंदोलन करायसाठी आम्ही आलो आम्ही जाब विचारायला आलो बाकी दुसरा काहीच विषय नाही मनसेचे गमजे घातले होते असा देखील त्यांचा हो आरोप आहे आमचे सगळे मसालीचे गमजेत आमचे मसालीचे झेंडे नेमका तुमचा उद्देश काय होता विरोधी पक्ष म्हणून विरोध करायचा होता की जरंगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोलले जरंगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात सुद्धा बोलले आणि दरवेळेस ते सुपारी घेऊन येतात त्यांचं जिल्ह्यात काही नाही बी मग तुम्ही जिल्ह्यात आले की ना कुणाची सुपारी घेऊन आणि परत तुम्हीच म्हणायचं की सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही घेऊन कुणाची सुपारी हे भाजपवाल्याची भाजपवाल्याची सुपारी घेऊनच आले ना आणि परत तुम्हीच म्हणायचं कि सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करू बरं आम्ही सुरुवात इथून केली मुंबई बीडमधून शेवट मुंबईला येऊन करू काय शेवटी सैनिक आहेत आम्ही देखील केलं की बीडमध्ये जर पक्षश्रेष्ठी हिंमत लागल त्याला हिंमत आता ते म्हणले की तुमच्या इथे कुठलेही कार्यक्रम होऊ देणार नाही योग्य वेळ आल्यावर बघू आपण